नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमधील अंगणवाडी भरतीबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर अमरावतीमध्ये अंगणवाडी मदतनीस यासाठी ही भरती निघालेली असून याची एकूण 25 जागा आहे. तर आता आपण पाहणार आहोत ह्याच्या जागा दिलेली आहे, हा कोणत्या एरियामध्ये आहे आणि कोणत्या महिला या ठिकाणी अर्ज भरू शकतात. तर अंगणवाडीमध्ये तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाते हे संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी अमरावती उत्तर, अमरावती उत्तरमध्ये ही भरती होणार आहे आणि फक्त उर्दू भाषिकासाठीच होणार. लक्षात ठेवायचं, फक्त उर्दू भाषिक महिला यासाठी अर्ज भरू शकतात. तर यामध्ये बघा, नगर परिषद अचलपूर, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी आणि धारणी या 4 ठिकाणांसाठी हे भरती निघालेली आहे. या 4 नगर परिषद अंतर्गत या जागा भरल्या जाणार आहेत. अर्जाचा कालावधी जो आहे तो आहे 20 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर. तर 20 ऑगस्टपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 3 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. आणि तुम्हाला जो अर्ज आहे अंगणवाडी सेविकाकडे व्हॉट्सअपवर उपलब्ध आहे. तर तुमच्या एरियातले जे अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडून तुम्ही तो अर्ज घेऊ शकता. ठीक आहे. तपशील कशा प्रकारचा आहे तर पदाचं नाव आहे अंगणवाडी मदतनीस आणि तुम्हाला या ठिकाणी 5,500 रुपये महिना मानधन दिल्या जाणार आहे. कामाचे स्वरूप तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. अंगणवाडी सेविकांना सहाय्य करणे, दैनंदिन अंगणवाडी केंद्र उघडणे, अंगणवाडी स्वच्छता करणे, पिण्याचे पाणी भरणे, लाभार्थ्यांना अंगणवाडीत बोलावणे, अंगणवाडी सेविकाचे निर्देशानुसार कामे पार पाडणे, हे कामं तुम्हाला करावं लागेल. तर याची पात्रता फक्त 12वी पास, कमीत कमी तुम्ही 12वी पास असणे गरजेचं आहे. ठीक आहे. आणि वास्तव्याची अट म्हणून तुम्हाला या ठिकाणी गॅस कार्ड किंवा बँक पासबुक हे एका महिन्या अगोदरचं लागेल. घर टॅक्स पावती तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागेल. Electric bill, ration card, Aadhaar card यापैकी जो उपलब्ध पुरावा आहे ते तुम्हाला अर्जासोबत जोडावा लागेल. तर वयाची अट आहे 20 ऑगस्ट 2024नुसार 18 ते 35 वर्षापर्यंत आणि जी विधवा महिला आहे त्यांना 40 वर्षापर्यंत राहणार आहे. तर लहान कुटुंब बघा, ज्या महिलांना 2पेक्षा जास्त अपत्य राहणार आहे त्यांना या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही. ठीक आहे, 2 अपत्य तुम्हाला चालेल, पण 2पेक्षा जास्त जर असेल, 3 असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही. तर भाषेचे ज्ञान बघा, मराठी भाषा उमेदवारांना इयत्ता 10वी मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट लागेल. ठीक आहे, 10वीमध्ये तुम्हाला मराठी विषय असणे गरजेचं आहे.
तर बघा, तुम्ही जर विधवा असाल किंवा अनाथ असाल तर तुम्हाला त्यांचा संबंधित दाखला जोडावा लागेल. नंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट जोडावे लागेल. जर तुम्हाला या ठिकाणी अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे. तर बघा, याची जी अंतिम तारीख आहे ती आहे 3 सप्टेंबर. 3 सप्टेंबर सकाळी 12 ते दुपारी 5च्या दरम्यान तुम्हाला आपला अर्ज संबंधित पत्त्यावर जमा करावा लागेल. पहिली यादी हे 15 दिवसानंतर लावल्या जाणार आहे. लक्षात ठेवा, अचलपूर, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी व धारणी येथील फक्त उर्दू भाषिक अर्ज स्वीकारण्यात येतील. ठीक आहे, उर्दू भाषिक महिलांनीच या ठिकाणी अर्ज करायचा. या ठिकाणी अचलपूरच्या 14 जागा, दर्यापूर 1, अंजनगाव सुर्जी 9, धारणी 1 असे एकूण 25 जागेसाठी हे भरती होणार आहे. अशा प्रकारचा राहणार आहे आणि हा अर्ज तुम्हाला अंगणवाडीमध्ये मिळून जाईल. अंगणवाडी सेविकेजवळ हा अर्ज तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन तो अर्ज घेऊन घ्यायचा आणि अर्जासोबत तुम्हाला हे डॉक्युमेंट जोडणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, जे जे आहे तुमच्याकडे ते तुम्ही जोडू शकता. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, TC वगैरे, कास्ट सर्टिफिकेट, मार्कशीट संपूर्ण तुम्हाला जोडावे लागेल. बघा, तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाते. 12वीच्या टक्केवारीवर तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती दिली जाते. तर 12वीत तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी 60 गुण दिले जाते. नंतर तुमचं पदवी झालं असेल तर 5 गुण, पोस्ट ग्रॅज्युएट झालं असेल तर 4 गुण, D.Ed असेल तर 2 गुण, B.Ed असेल तर 2 गुण आणि MSc IT झालं असेल 2 गुण, असे एकूण 75 गुण तुम्हाला या मार्क्सवर दिल्या जाते, या गुणपत्रिकेवर दिल्या जाते. तर शासकीय जर अनुभव असेल तर 5 गुण दिल्या जाते. नंतर SC, ST, OBC, विजा, भज, EWS, विमाप्र यांना 5 गुण आहे कास्टनुसार आणि जे विधवा अनाथ आहे त्यांना 10 गुण दिल्या जाते. तर या 100 गुणावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाते. तर याची अंतिम तारीख जी आहे ती आहे 3 सप्टेंबर. 3 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला जो अर्ज आहे हा जो पत्ता दिलेला आहे या पत्त्यावर तुम्हाला जमा करावा लागेल. 3 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे आणि 20 ऑगस्टपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. अंगणवाडीमध्ये जाऊन आपला अर्ज घेऊन घ्यायचा. संबंधित अंगणवाडीमध्ये तुम्हाला अर्ज हा जमा केला जाणार आहे. तर आपण जे 4 नगर परिषद क्षेत्र पाहिलेले आहे त्यातील उर्दू भाषिक महिला या ठिकाणी अर्ज करू शकतात. 3 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे आणि अर्ज तुम्हाला तुमच्या अंगणवाडीमध्ये मिळून जाईल. तेथील जे अंगणवाडी सेविका आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. 20 ऑगस्ट ते 3 सप्टेंबरच्या दरम्यान तुम्ही आपला अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर जमा करू शकता. तरी जर PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.